कार्यकारी अभियंता बांधकाम दक्षिण व उत्तर अटी शर्तींचा भंग, चौकशी करून त्यांच्यावर कारवाईची मागणी. सातारा जिल्हा प्रतिनिधी किरण आडागळे. कार्यकारी अभियंता बांधकाम दक्षिण उत्तर अटी शर्तींचा भंग केल्याप्रकरणी चौकशी करून त्यांच्यावर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. स्मार्ट पी एच सी व स्मार्ट शाळासाठी मान्यता मिळाल्यानंतर पंचेचाळीस दिवसात निविदा प्रक्रिया राबवणे आवश्यक असताना त्या अनुषंगाने ती न राबवता शासनाच्या नियमांचा भंग केल्याबद्दल सातारा जिल्हा परिषदेच्या दोन्ही कार्यकारी अभियंता व अधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई होणं आवश्यक आहे. ज्या विषयावर टेंडर फॉर्म निघालेला आहे त्या टेंडर फॉर्ममध्ये दिलेल्या नियमानुसार कोणतीही प्रक्रिया राबवण्यात आली नाही. कार्यकारी अभियंता यांनी अटी शर्त भंग करून निविदा प्रक्रिया राबवली आहे. सातारा जिल्ह्यात जिल्हा परिषद प्रशासनाने स्मार्ट पी एच सी व स्मार्ट शाळा हा नाविन्यपूर्ण उपक्रम युद्ध पातळीवर सुरू केला आहे. परंतु या कामांचा गुणात्मक दर्जा जिल्हा परिषदेच्या प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे कागदावरच राहिला आहे. कोट्यवधी रुपयांची कामे ही निकृष्ट दर्जाची झाली असल्याने संबंधित कार्यकारी अधिकारी दक्षिण व उत्तर बांधकाम तसेच संबंधित अधिकारी यांच्यावर फौजदारी कारवाई होणं अपेक्षित आहे. ज्या ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिली आहे त्यांनी नियमांचे काटेकोरपणे पालन न करता बांधकाम केलं असल्याने आजही काही कामे रखडली, परंतु बांधकाम दक्षिण व उत्तर यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. त्या ठेकेदारांवर कारवाई करून त्यांचे डिपॉझिट जप्त करण्यात आले पाहिजे. दंडात्मक कारवाई न झाल्याने ठेकेदारांची मनमानी वाढून गुणात्मक दर्जा ढासळला आहे व त्यामुळे कार्यकारी अभियंता बांधकाम दक्षिण उत्तर यांची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी. काही कामांच्या मुदती सहा महिने होत्या तर काही कामे दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करणं आवश्यक असताना त्यालाही कोलदांडा दिला आहे. कामात कुचराई करणाऱ्या ठेकेदारांवर शासन निर्णयानुसार दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश असताना त्याची अंमलबजावणी झालेली नाही. नेमके कार्यकारी अभियंता बांधकाम दक्षिण व उत्तर बांधकाम अभियंता करतात तरी काय, हा गहन प्रश्न आहे. म्हणून प्रशासनाने तातडीने कार्यकारी अभियंता बांधकाम दक्षिण व उत्तर यांची तसेच अधिकारी यांची खातेनिहाय चौकशी करून आठ दिवसात कारवाई करावी, अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते किरण अडागळे सातारा यांनी मुख्यमंत्री सचिवालय कक्षाकडे निवेदनाद्वारे केली आहे. या कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.